मला आजीने डब्याला पोहे आणि पराठा दिला होता. पोहे एकदम माऊ होते पूर्ण दिवस, पूर्ण जेव्हा माझा लॉंग ब्रेक होता तेव्हापर्यंत माऊ होते आणि सेम चव जशी ताजा ताजा झाल्यासारखी लागते. आणि पराठा पण एकदम माऊ आणि एकदम खुसखुशीत लागत होता. मला खूप आवडला. तुम्हाला आवडला का नक्की सांगा.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या आजी नातीच्या किचनमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. आज आपण शाळेच्या डब्यांचे पदार्थ बघतोय.
तर माझ्याकडे आत्ता 2 पुस्तकं आहेत. हे रुद्र एंटरप्राइजेसवरून आलेत. आपल्या लाडक्या मधुराताई यांनी लिहिले आहे.
मधुराच्या रेसिपी बघून प्रेरणा घेऊन कोणी कोणी चॅनल चालू केले ते कमेंट करून नक्की कळवा.
आम्ही पण केलंय. <laughs> आणि या पुस्तकाच्या 10,000वरून जास्त कॉपीज सेल पण झालेत. ॲमेझॉनवर अवेलेबल आहे
पूर्ण जून महिना 10% डिस्काउंट आहे या पुस्तकांवर, तर नक्की जाऊन हे पुस्तकं घ्या.
आणि खूप मस्त आहेत.
आज आपण बटाटा आणि मेथीचा पराठा बनवतोय. हा पटकन होणारा पराठा आहे आणि एकदम मऊसूत आणि असा कडक होत नाही आहे. तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा याची तयारी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हा पराठा केला तरी आपला पटकन होणारा पराठा आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते आहे. इथं मी घेतलं आहे 2 बटाटे उकडून घेतले, अर्धी गड्डी मेथी धुवून स्वच्छ चिरून घेतली आहे. इथं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे. त्याच्यात घालण्यासाठी तीळ आहे, जिरीपूड, धनेपूड, ओवा आहे, हळद आहे, लाल तिखट आणि मीठ. आणि हे 2 चमचे डाळीच्या पिठाने पराठा एकदम मऊ आणि छान राहतो, म्हणून त्यात 2 चमचे डाळीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ आहे आपलं रेग्युलर. आता हे मेथीचं आणि बटाटा आपण जे केलं आहे ना त्याच्यात जो मावेल तेवढंच आपण हे पीठ मिक्स करणार आहे. तर आपण आता मळायला घेऊ. चला, आता पीठ मळण्यासाठी आपण आधी गव्हाचं पीठ घेतो आहे. आता पराठा छान असा मऊसूद राहण्यासाठी फक्त 2 चमचे मी डाळीचं पीठ घेतलं इथं. ह्या डाळीच्या पिठाने पराठा छान राहतो आणि छान चवीला पण चांगला लागतो. आता याच्यात घालणार आहे आपण मीठ. मीठ झाल्यावर आपण धनेपूड टाकतोय थोडी. धनेपुड्याने पण छान चव लागते. एक अर्धा अर्धा चमचा मी हाताने घालते इथं. तुम्ही 1 चमचा बारीक घेतला तरी अर्धा अर्धा चमचा सगळं घाला. धनेपूड, जिरेपूड, हे पांढरे तीळ आहेत, ह्या तिळाने पण छान पराठा होतो आपला. हे गावरान तीळ आहेत म्हणून जरा काळपट दिसत. हा थोडासा ओवा घेतला आहे तर तो असं न टाकता मी हाताने टाकते, ह्याच्यामुळं पराठ्याला छान चव येते.
आता हा मिरचीचा ठेचा घेतला आहे आपण. लसूण आणि मिरची एकत्र वाटली आहे. 7-8 लसूण पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. थोडंसं लाल तिखट, हे दोन्हीचं चव छान लागतं आहे. आणि हळद. आता इथं पाण्याचा आपण अजिबात वापर न करता हे पीठ मिक्स करून घेऊ. असं किसलेला बटाटा आहे, 2 बटाटे घेतले होते मी, आणि ही अर्धी गड्डी मेथीची. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार. ह्याला पाणी लागत नाही कारण ह्याला मेथीचं आणि बटाट्याचं पाणी असतं, त्यामुळे शक्यतो मळताना पाणी घालू नका. एवढ्या प्रमाणात हे बरोबर पराठा होतो. बघा कुठंच पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बघा इथं आता आपला पराठ्याचं पीठ छान मळून झालेलं आहे. ह्याला मुरवत ठेवायची काही गरज नाही आहे, आपण याचा लगेच केला तरी चालतो. इथं अजिबात पाण्याचा वापर केला नाही. जेवढा बटाटा आणि मेथीमध्ये पाणी होतं ना तेवढंच आपण ह्याच्यात पीठ घातलं आहे. तेलाचा पण वापर नाही आहे. बघा अजिबात चिटकत नाही, काही नाही. इथं आपले सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. तांदळाच्या जर पिठावर तुम्ही हा पराठा लाटला ना तर अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. बघा कसा सरसर लाटला जातो आणि चिटकत नाही, खाली चिटकला नाही आहे, एकसारखा लाटला जातो. चला आता इथं पराठा आपला लाटून झाला आहे आणि तवा पण गरम झाला आहे. तर आपण पराठा भाजून घेऊ. किती खरपूस आणि रंगही छान आलेला आहे पराठ्याचा आणि आता खमंग वास सुटला आहे त्या पराठ्यांचा. मेथीचा, लसूण, बटाटा सगळं एकत्र आहे ना. बघा हे आपला छान भाजून झालेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावणार आहे ह्याला, खूप नाही लावायचं, थोडं. तुम्हाला जर तूप बटर आवडत असेल तर ते दोन्ही लावलं तरी चालतं. बघा हा छान पराठा आपला भाजून झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेऊ. बघा किती खरपूस झाला आहे आपला पराठा. आता काढून घेऊया. आणि कधीही पराठा केला की डब्यात घाई करायची नाही भरायचा, तो असा एक जाळी घ्यायची आहे आणि त्या जाळीवर हा पराठा गार करायला ठेवायचा, म्हणजे घामजत नाही अशी जाळी असली की. आता हा आपण जाळीवर काढून घेऊ.
हा पराठा तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं आहे आणि दही. दह्याबरोबर तर खूप छान लागतो. माझ्या नातीला दह्याबरोबरच आवडतो. तुम्हाला जर दह्याबरोबर खायचं असेल तर ते एका वाटीमध्ये किंवा डबीमध्ये काढून फ्रीझरला लावायचं, म्हणजे ते दही घट्ट होतं आणि त्यांच्या डब्याच्या जेवणाच्या सुट्टीपर्यंत ते दही छान असं घट्ट राहतं, त्याचं पाणी येत नाही आहे, इडाळल्यासारखं होत नाही आहे. दुपारपर्यंत ते थंडगार दही राहतं. चला आता हा दुसरा पण पराठा आपला भाजत आलेला आहे. आता ह्याला आपण तेल लावून घेऊ. बघा किती मऊसूत पराठा झालेला आहे, अजिबात कडक नाही, काही नाही आणि झटकन आणि पटकन झालेला पदार्थ. ह्याला काय मुरवायला किंवा असं हे नाही आहे. तुम्ही जर आदल्या रात्री जर तयारी करून ठेवली ना, हे डब्यासाठी छान आहे आणि मुलं आवडीने खातात. बघा काय सुंदर आहे आणि एकदम मऊसूद आहे. चला आता छोट्या सुट्टीसाठी आपण पोहे बनवूया. पोहे आपण केले की ते कसे कोरडे होतात किंवा कडक होतात किंवा मग दुपारपर्यंत ते पोहे असे घशाच्या खाली जात नाही, तर त्यासाठी मी वेगळ्या पद्धतीने एक टिप देणार आहे. कापसासारखे एकदम दिवसभर मऊ राहतात ते पोहे, तर आपण ती पद्धत बघूया. तर आता आपण पोहे भिजायला घेऊ. पोहे कसे भिजवायचे ते बघा. मी चाळणी घेतली, खाली एक भांडं ठेवलं आहे. हे पोहे छान असे भिजवून घ्यायचे. आता हे धुतलेले पोह्यातलं पाणी आपण सगळं काढून घेतले. हे 5 मिनटासाठी आपण बाजूला ठेवूया. हे सगळं पाणी निथळलेलं आहे चाळणीत ना. चला आता आपण पोह्याला फोडणी घालून घेऊया. तिथं मी तेल तापत ठेवले. तेल तापले की आपण ह्याच्यात शेंगदाणे तळून घेणार आहे. हे छान असे शेंगदाणे तळून घ्यायचे. काय मस्त रंग आला आहे शेंगदाण्यांचा. सगळ्यात आता आपण ह्याच्यात मोहरी टाकतोय. मोहरी झाली की जिरे, हिंग, थोडी मिरची आणि कढीपत्ता. आता आपला हा गॅस बंद करायचा. गॅस बंद करून हळद टाकायची, म्हणजे हळद आपली करपत नाही. त्याच्यात थोडीशी हळद. तर ही छान फोडणी झाली आहे, खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. तर आता ते कसे करायचे मी ते दाखवते आहे. हे जे आपण पोहे भिजवले होते ते मोकळे करून घेऊ. पोहे पण छान भिजवले, असे कडक नाही आहे, कमी भिजलेले नाही आहेत. ह्या पद्धतीने पोहे भिजवायचे. तर जरा वेगळी पद्धत आहे. आपण जी फोडणी केली आहे ती ह्या पोह्यांवर टाकून घेणार आहे आपण आणि मिक्स करणार आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण मीठ, थोडीशी साखर, हे मिक्स करून घेऊ आता. बघा किती छान कलर आलेला आहे आपला. जो तडका आपण पोह्यांना दिला ना तो छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळ्या पोह्याला ते लागेल. छान झालेले आहेत, कलरही चांगला आला आहे. पण नेहमी पोहे कढईत परतून घेतो, ते पोहे थोडा वेळ गेला किंवा काय दुपारपर्यंत ते पोहे एकदम कडक होतात आणि खायला असा तोटरा बसतो. तुम्ही जर ह्या पद्धतीने पोहे केले तर हे दिवसभर मऊसूत पोहे राहतात. तर मी इथं एक भांडं घेतले, भांड्यामध्ये थोडं पाणी टाकले, खालच्या पाण्यात छान उकळी आली आहे. आता ही पोह्याची चाळणी मी त्याच्यावर ठेवणार आहे. झाकण ठेवून घेऊ. एकदम असे 5 मिनटासाठी एक वाफ आणायची आपल्याला, जास्त वाफाळायचे नाही आहेत. एका वाफेत हे छान मऊसूत पोहे होतात. तर आपण एक वाफ आणूया ह्या पोह्यांना. पण जे खाली पाणी टाकले ते पोह्यांना वर आलं नाही पाहिजे, असं मोठं असं पसरट खालचं भांडं पसरट घ्या की ते पोह्यांपर्यंत पाणी उकळलेलं गेलं नाही पाहिजे. तर हे तसं भांडं आहे. असे नसेल तुम्हाला हे पोहे करायचे तर हे पोहे आपण तडका दिलेले एका डब्यामध्ये काढा, तो डबा कुकरला लावा आणि कुकरला शिट्टी लावू नका. एक 5 मिनटंच कुकरची वाफ आली की आपले पोहे झाले. समजा तुमचा कुकर आधी झाला असेल, डाळ भात झालेला असेल, पोहे करायचे असेल तर तेवढ्या वाफेमध्ये आपले पोहे होतात. चला इथं मी 5 मिनटं वाफेवर पोहे ठेवलेत. मी गॅस बंद केला आणि परत 2 मिनटं त्याच वाफेवर मी पोहे ठेवले. आता आपण पोहे कसे वाफाळले ते बघूया. हे पोहे आपले छान मऊसूत झालेले आहेत, छान वाफाळलेले आहेत. बघा किती मऊसूत पोहे आहेत आणि हे असे दिवसभर टिकतात, मऊसूत असेच राहतात अशा ह्या पद्धतीने पोहे केले तर. आता आपली राहिली आहे कोथिंबीर. आता ह्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकूया.
आणि पुन्हा मिक्स करून घेऊ. आता हे जे आपण शेंगदाणे तळून ठेवले होते ते तुम्ही पोह्यावर टाकले तर मऊ पडतात, तर तुम्ही हे काय करा, सेपरेट एका डबीमध्ये द्या. ज्यावेळेस तुम्हाला पोहे खायचे त्यावेळेस ते शेंगदाणे वरनं टाकायचे, म्हणजे छान लागतात, कुरकुरीत शेंगदाणे राहतात. चला आपण दिवसभर मऊसूद राहणारे पराठे पण पाहिले आणि त्याच्यावर आता पोहे पण मऊसूद दिवसभर राहतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे करा.